शास्त्र दिवसाच्या सुरुवातीचं रहस्य यशस्वी जीवनाचं. नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे दिवसाची सुरुवात कशी करावी. म्हणायला गेलं तर हा विषय अत्यंत साधा आहे, मात्र त्यानुसार प्रत्यक्ष आचरण करायला गेलं तर तो तेवढाच कठीण देखील आहे. दिवसाची सुरुवात नेमकी कशी करावी असा प्रश्न आज प्रत्येक व्यक्तीला पडलेला असतो. काय काय करावं याविषयी आपल्याला खूप काही माहिती असतं, मात्र नेमकं काय करावं, आपल्याला दररोज कुठल्या गोष्टी सहजपणे करता येऊ शकतात हे अनेकांना माहीत नसतं. त्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. ही बाब लक्षात घेऊनच आम्ही या विषयाची निवड केलेली आहे. यात मी तुम्हाला दररोज सकाळी उठून करता येण्यासारख्या काही साध्या सोप्या गोष्टी सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा प्रत्येक दिवस आनंददायी आणि ऊर्जावान राहू शकेल. म्हणून या भागाला शेवटपर्यंत बघा आणि शेअर करायला विसरू नका. पहाटे लवकर उठून अभ्यासाला बसावं. पहाटे केलेला अभ्यास हा पटकन लक्षात राहतो, दीर्घकाळ लक्षात राहतो असं आपण सर्वांनी बालपणी आईवडिलांच्या तोंडून पुष्कळदा ऐकलेलं असतं. त्यानुसार काही दिवस आपण वागलोही असेल, मात्र तसं दररोज करणं प्रत्येकाला जमेलच असं नाही. आज तर ते अजिबात शक्य नाही, कारण आज बहुतांश लोक रात्री उशिराने झोपतात. त्यात सकाळी उठण्याची वेळ जर निश्चित असेल तर साहजिकच झोप पूर्ण होत नाही. शिवाय सकाळी धावपळ करून आपल्या रोजच्या कामांना सुरुवात करावी लागते, ज्याचा परिणाम दिवसभरातील आपल्या कामांवर, आपल्या आरोग्यावर होत असतो. लवकर निजे लवकर उठे अशी परंपरा पूर्वजांनी लावून घेतलेली होती, जी आजच्या काळात देखील लाभदायक आहे. जो व्यक्ती रात्री लवकर झोपून पहाटे लवकर उठतो तो व्यक्ती दिवसभर अत्यंत सकारात्मक ऊर्जेने कार्यरत राहतो, इतरांपेक्षा अधिक काम करू शकतो. हे अनेकांनी शिस्तबद्ध दिनचर्येद्वारे सिद्ध करून दाखवलं आहे. अशा लोकांचा संपूर्ण दिनक्रम, त्यांची संपूर्ण दिनचर्या योग्य पद्धतीने डिझाईन केलेली असते. पहाटे लवकर उठून ते व्यायाम करतात, मॉर्निंग वॉकला जातात, जिम किंवा व्यायामशाळा असेल तर तिथे जातात, योग, प्राणायाम, ध्यानधारणा करतात, देवपूजा करतात, आपल्या इष्टदेवाची आराधना करतात. त्यानंतर परिवारासह एकत्र बसून नाश्ता करतात. त्यांची दिवसभरातील संपूर्ण कामाची यादी रात्रीच किंवा आदल्या दिवशी तयार झालेली असते, त्यानुसार ते दिवसभर काम करतात. रात्री पुन्हा परिवारासह एकत्र जेवून लवकर झोपतात. अशी त्यांची संपूर्ण दिनचर्या शिस्तबद्ध असते.
मात्र हे प्रत्येकालाच जमतं का? तर अजिबात नाही. केवळ पहाटे लवकर उठून त्याचा फायदा देखील नाही. पहाटे उठल्यावर काय करावं, आपल्या दिवसाची सुरुवात कशी करावी ते मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र तुम्ही सकाळी किती वाजता उठता ते मेसेज करा, म्हणजे त्यानुसार आपल्याला मार्गदर्शन करता येईल. तर उगवणारी प्रत्येक सकाळ ही आपल्याला एक नवीन कोरा करकरीत दिवस देत असते. त्यामुळे उगवणाऱ्या प्रत्येक नवीन दिवसाला खूप महत्त्व असतं. हिंदीमध्ये या संबंधित खूप छान अशा कवितेच्या ओळी आहेत. सूर्य उदय होते ही, सूर्य उदय होते ही नई रोशनी की किरणें आती है, सुबह की पहली किरण नई उमंगे और आशा जगाती है. सकाळ ही नवीन प्रकाश आणते. बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्याची ऊर्जा त्यातून प्राप्त होते. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरेमध्ये सकाळ ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाते. पहाटे उठल्यानंतर प्रामुख्याने करावयाच्या काही गोष्टी आपल्याकडे परंपरेने चालत आलेल्या आहेत, ज्या आपल्यासाठी दीर्घकालीन लाभाच्या असतात. त्यात सर्वप्रथम आपण डोळे उघडल्यावर दोन्ही हात एकमेकांवर घासून घर्षण करायचं. त्यानंतर दोन्ही हात चेहऱ्यासमोर धरून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम हा मंत्र म्हणायचा. त्याचे आपल्याला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतात. याचा अर्थ असा आहे की हाताच्या बोटामध्ये अग्रभागी देवी लक्ष्मीचा वास आहे. लक्ष्मी आपल्या हातातच आहे, आपल्यातील श्रमातच आहे असा अर्थ या मंत्रातून स्पष्ट होतो. याशिवाय हाताच्या मध्यभागी सरस्वती आहे. त्यामुळे अभ्यास करणं, कोणत्याही गोष्टीचं ज्ञान प्राप्त करणं हे देखील आपल्या हातातच आहे. तिसरी महत्त्वपूर्ण बाब म्हणजे हाताच्या मुळात गोविंदम अर्थात भगवान विष्णू आहे. आरोग्य आपल्याला सकारात्मक ठेवायचं असेल तर त्या हाताच्या मुळाशी असतं. ईश्वराने आपल्याला ती शक्ती दिलेली आहे. त्यामुळे दररोज सकाळी दोन्ही हात एकमेकांवर घासून घर्षण केलं तर आपल्याला देवी लक्ष्मी, सरस्वती आणि गोविंद यांचा आशीर्वाद लाभतो, ज्यामुळे आपल्यासाठी दिवस सकारात्मक ऊर्जावान ठरतो. दिवसाची सुरुवात योग्य पद्धतीने केली की दिवसभर उत्साह टिकून राहतो, मन आनंदी राहतं. दिवसभरातील कामांच्या योजना आपण योग्य पद्धतीने आखू शकतो, ज्यामुळे एक प्रकारची अलौकिक सकारात्मकता आपल्यात निर्माण होते. यानंतर पुढील महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दररोज सकाळी नाकाखाली हाताचं एक बोट आडवं धरून चंद्रनाडी सुरू आहे की सूर्यनाडी सुरू आहे हे लक्षात घ्या.
त्यामुळे देखील आपल्याला खूप मोठा लाभ होऊ शकतो. आपल्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे की हाताचं घर्षण करून त्याचं दर्शन घेतलं की सर्वप्रथम उजवा पाय जमिनीवर ठेवावा. त्यावेळी सूर्यनाडी सुरू असते. आपल्या उजवीकडील नाडी ही सूर्यनाडी असते, तर डावीकडील नाडी ही चंद्रनाडी असते. या दोघांमध्ये जर संतुलन असेल तर आपल्याला त्यातून अत्यंत आरोग्यदायी लाभ होतात. हे संतुलन बनवण्यासाठी आपल्याला प्राणायाम, योग, ध्यानधारणा, योग्य आहार, योग्य व सकारात्मक विचार, योग्य जीवनशैली अंगीकारावी लागेल. तेव्हाच हे संतुलन बनवण्यात आपण यशस्वी होऊ शकतो. या सर्व गोष्टींचा उपयोग करून आपण नाडीचं संतुलन राखू शकतो. योग्य नाडी संतुलनामुळे आपल्या दिवसाची सुरुवात अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतो. म्हणून सकाळचं विशेष महत्त्व आहे. खरं सांगायचं तर आपल्या ग्रंथांमध्ये अष्टांग योग साधना देखील दिलेली आहे, परंतु आजच्या धावपळीच्या जगात तेवढं दररोज करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. मात्र केवळ या प्राथमिक गोष्टी केल्या, त्यानंतर सूर्याला अर्घ्य दिलं, तुळशीला पाणी दिलं, देवाला नमस्कार केला तर आपल्या आयुष्यात खूप मोठे बदल घडून येतात. सूर्याला अर्घ्य कसं द्यावं किंवा तुळशीला पाणी कसं द्यावं या संदर्भात सुद्धा आपण माहिती देणारे स्वतंत्र व्हिडिओ याच चॅनलवर दिलेले आहेत. तुम्ही ते अजून बघितलेले नसाल तर नक्की बघा आणि बघितलेलं असेल तर ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या सर्व कारणासाठीच आपण 2025 या नववर्षाच्या सुरुवातीला हे नवीन विषय घेतले आहेत. या सर्व उपायांनी शरीर अधिक लवचिक बनतं, आपला श्वास नियंत्रित राहतो, एकाग्रता वाढीस लागते, स्वतःबद्दल सकारात्मक विचार वाढतात. या नववर्षात अनेक ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे, त्यामुळे या काळात आपण स्वतः जेवढं अधिक कार्य केलं असेल तेवढं उपयुक्त ठरेल. अशा प्रकारे दिवसाची सुरुवात कशी करावी हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा लवकर भेटणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.